आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. ऑक्टोबर पगार दिवाळीपूर्वी बाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. राज्य सरकारी निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज 17 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. तसेच दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत, कोणत्या कर्मचाऱ्यांना बोनस मिळणार आहे पाहूया सविस्तर. राज्य सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या माहे ऑक्टोबर 2025चा पगार संदर्भात यावेळीची मोठी बातमी समोर आली आहे. माहे ऑक्टोबर 2025चा पगार दिवाळीपूर्वी करण्यासंदर्भात एक महत्त्वाचे परिपत्रक जारी करण्यात आले आहे. राज्य सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या माहे ऑक्टोबर 2025चा पगार दिवाळीपूर्वी करण्यासंदर्भात शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यता प्रणालीशी जोडलेल्या नवीन पे बिल प्रक्रियेमुळे दिवाळीपूर्वी होणाऱ्या वेतनात अडथळे येण्याची शक्यता असल्याने सदर प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्याबाबत एक महत्त्वाचे परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत शालार्थ प्रणालीमध्ये पे बिल पुढे पाठवण्यासाठी संच मान्यता प्रणालीशी जोडलेली नवीन प्रक्रिया अलीकडेच लागू करण्यात आली आहे. या प्रक्रियेनुसार पे बिल पुढील स्तरावर DDO level 2 पाठवताना प्रणाली आपोआप संच मान्यतामधील मंजूर पदे आणि पे बिलमधील कर्मचाऱ्यांची संख्या तपासत आहे. जर पदांची संख्या न जुळल्यास बिल थांबते व संबंधित कार्यालयाकडे विशेष मंजुरीसाठी पाठवावी लागते. यामुळे विविध शाळांचे पे बिल अडकले असून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या दिवाळीपूर्वीच्या वेतनात विलंब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर खालील मागण्या विचारात घेऊन आवश्यक कारवाई करावी. सध्याच्या प्रक्रिया तातडीने स्थगित करावी, जेणेकरून वेतन निर्मितीची प्रक्रिया सुरळीत पार पडेल. दिवाळीपूर्वी सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचे वेतन जुन्या पद्धतीनुसार तात्काळ अदा करण्यात यावे. नवीन प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्यात यावी. सर्व प्रशासकीय अडचणी दूर होऊन संबंधित अधिकाऱ्यांना पुरेसा वेळ व प्रशिक्षण दिले जाईल. तरी शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यता प्रणालीशी जोडलेल्या नवीन पे बिल प्रक्रियेमुळे दिवाळीपूर्वी होणाऱ्या वेतनात अडथळे येण्याची शक्यता असल्याने सदर प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्याबाबत कार्यवाही व्हावी. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, मोठी बातमी. या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना मोठे दिवाळी बोनस जाहीर 17 ऑक्टोबर 2025. अजूनही चॅनलवर नवीन असाल चॅनलचे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. बृहन्मुंबई महानगरपालिकेने BMC Deepavali 2025 निमित्ताने आपल्या कर्मचाऱ्यांना आणि संबंधित शिक्षक कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान बोनस जाहीर केले आहे. पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी याबाबत घोषणा केली आहे.
विविध क्षेत्रात श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 31,000 रुपये तर काही विशिष्ट गटांना भाऊबीज भेट म्हणून 5,000 ते 14,000 रुपये देण्याचे निर्णय घेतला आहे. या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्वसमावेशक बोनस योजना. BMCने आपल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दीपावलीनिमित्त 31,000 रुपये सानुग्रह अनुदान जाहीर केले आहे. यामध्ये पालिकेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील शिक्षक, इतर कर्मचारी तसेच अनुदानित आणि इतर विनाअनुदानित शाळांमधील शिक्षण सेवकाचा समावेश आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवणारा असल्याचे म्हटलं जात आहे. शिक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना लाभ. पालिकेच्या आणि खाजगी अनुदानित प्राथमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षण सेवक आणि माध्यमिक शाळांमधील कर्मचाऱ्यांना 31,000 रुपये मिळणार आहे. याशिवाय अध्यापक विद्यालयातील अधिव्याख्याते आणि पूर्णवेळ शिक्षण सेवकांनाही याचा रकमेचा लाभ मिळेल. भाऊबीज भेटीचा विशेष समावेश. सामाजिक आरोग्य स्वयंसेविका CHV यांना भाऊबीज भेट म्हणून 14,000 रुपये तर बालवाडी शिक्षिका यांना मदतनीस यांना 5,000 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली आहे. ही भेट कर्मचाऱ्यांचा उत्साह वाढवेल. सणासुदीच्या काळात आर्थिक आधार. BMC ह्या निर्णयामुळे कर्मचारी आणि शिक्षकांना सणासुदीच्या काळात आर्थिक आधार मिळेल. दीपावलीच्या खरेदी आणि उत्सवासाठी ही रक्कम उपयुक्त ठरेल, ज्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल असं म्हटलं जात आहे.